बदलापूरमधील शाळेतील दोन चिमुकल्या मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराचा जाहीर निषेध व्यक्त केला बदलापूर डोंबोली डायगर उरण पुणे मराठवाडा अशा एकापाठवात एक बलात्कार आणि विनयभंगाच्या घटना म्हणजे राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था परिस्थितीत संपूर्णपणे बिघडल्याचे लक्षण महाराष्ट्र राज्य सरकारने राजीनामा दिला पाहिजे बदलापूर उरण डायगर अन्यत्र लिंगपिसाट आरोपीवर लवकरात लवकर कडक कारवाई व्हावी उत्स्फूर्त आंदोलनमधील जनतेच्या तीव्र भावना लक्षात घेतात आंदोलन कार्यकर्त्यावर झालेल्या केसेस ताबडतोब मागे घ्यावा आरोपीला आणि आरोपी, आरोपी ज्या संस्थेमध्ये होता त्या शिक्षण संस्थेच्या चालकांवर निष्काळजीपणा आणि घटना लपवून ठेवून आरोपीला वाचवण्याचा जो प्रयत्न केला गेला त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे परराज्यातील पुजाऱ्यांना महाराष्ट्रातील मंदिरात नेमणुका न देता त्यांना थारा देऊ नका अशा विविध मागण्यासंदर्भात भारताचा मार्क्सवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी राज्यपालांना भिवंडी प्रांत माननीय उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले लवकर निर्णय शासनाने घेतला पाहिजे त्याच्यामुळं काय झालं की आंदोलन झालं आंदोलनामध्ये अनेक लोकांच्या केसेस झाल्या त्या केसेस झाल्या त्या लोकांच्यावरच्या केसेस मागे घ्याव्या अशी आमच्या याच्यामध्ये मागणी आहे आणि आज शाळेमध्ये सुरक्षित नाही मुली मंदिरामध्ये महिला सुरक्षित नाही तर अशा प्रकारे देशामध्ये अनेक मंदिरामध्ये अशा घटना घडलेल्या आहेत मी बघतो एक तर शाळेमध्ये सुद्धा वाढायला अशी घटना घडली तर त्याच्याकरता शासनाने अधिक लक्ष दिलं पाहिजे त्या त्या ठिकाणच्या पोलीस क्षेत्राने लक्ष घातलं पाहिजे आणि हे सगळ्या अशा प्रकारचे थांबलो पाहिजे आज मुली शाळेत जायला तयार नाहीत अशी पोझिशन महाराष्ट्रातल्या अनेक गावामध्ये अनेक तालुक्यामध्ये निर्माण ता, झालेली आहे आमची विनंती की आपण जे निवेदन आहे चालू आहे त्याबद्दल तर आपल्या त्याबद्दल काय बोलायचं काय सांगतात भारता सारा। गर्णी गर्णी आज आम्ही भारताचा क्रांतिकारी मार्क्सवादी पक्षाच्या वतीनं राज्यपालांच्या नावे जे निवेदन दिलेलं आहे विवढी प्रांतांच्या माफे दिलेलं आहे बदलापूरमध्ये जी काही घटना घडली शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या बरोबर जे अतिप्रसंग झालं याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे आलेलो त्याचबरोबर डायगरमध्ये मंदिरामध्ये पुजाराणी महिलेवर अत्याचार करून बलात्कार करून तिची हत्या केली म्हणजे आज शाळेत विद्यार्थी सेफ नाही आहेत मंदिरात महिला सेफ नाही आहेत रस्त्यावर महिला सेफ नाहीत पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगळ्या वेगळ्या पुण्याला घटना घडली साताऱ्याला घटना घडली अशा घटना सतत महिलांच्या बाबतीत घडत राहिलेल्या आहेत आणि त्याच्याकरता शासनाने याच्यावर वेळीच लक्ष दिलं पाहिजे आणि त्याचबरोबर या शासनाला थोडी जर जणा मनाची असेल तर या शासनाने राजीनामा दिला पाहिजे अशी आमची मागणी काय झालं की केंद्रामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये जे सत्तेवर आलेलं सरकार आहे त्याच्यानंतर हे सगळ्या घटना घडलेल्या आहेत आणि मग त्यांची जी पिलावलं आहे त्यांना एवढं ऊत आलेलं आहे की कुठेही काही कर सुटलेले आहेत आणि अशा प्रकारे देशात अशांतता माजवण्याचा प्रयत्न आहे त्याचा आम्ही निषेध करतो आणि उद्या जो महाराष्ट्र बंद आहे विरोधी आघाडीच्या वतीनं इंडिया आघाडीच्या वतीनं त्या आघाडीच्या बंद आमचा पाठिंबा असून आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही विनंती करतो की जिथे जिथे आपण आहोत तिथे तिथे या आंदोलनामध्ये सहभागी व्हा आणि उद्याच्या बंद कार्यच्या कार्यक्रमामध्ये आम्ही पाठीमध्ये असून त्याच्यामध्ये सहभागी असं जाहीर करतो आणि येत्या काळामध्ये हे ये थांबलं नाही तर लोकांना रस्त्यावर उतरल्याशिवाय लोकांना न्याय मिळणार नाही अशी देशातली परिस्थिती आहे आणि त्याच्याकरता सगळ्या लोकांनी याच्याकरता शांतता पाळण्याचा प्रयत्न करूनसुद्धा जर असे प्रकार घडत असतील तर रस्त्यावर येऊन आंदोलन्स करावं लागेल त्याचप्रमाणे बदलापूरमध्ये जी घटना घडली त्याच्यामध्ये ज्या तीनशे लोकांच्यावर केसेस वगैरे झाल्यात भयानक घटना असल्यामुळं लोक रागवल्या आणि त्या रागाच्या भरताने जे काही केलं असेल त्या केसेस सगळ्या शासनाने मागे घ्याव्या अशी आम्ही विनंती करतो भारताचा क्रांतिकारी मार्क्सवादी पक्षाच्या वतीने भिवंडी प्रांत अधिकाऱ्यांच्या मार्फत शासनाला निवेदन दिलं आहे की बदलापूर डोंबिवली उरण आणि मराठवाडा पुणे अशा महाराष्ट्रात अनेक विनयभंगाच्या आणि बळत्कार्याच्या केसेस होत्या या अशा जर घडत राहिल्या तर कायदा आणि सुव्यवस्था बिघडू शकते म्हणून महाराष्ट्र शासनाने याच्या निषर्गार्थ त्वरित तर राजीनामा द्यावा या मागणीसाठी आम्ही इथे प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन दिले तसेच या जर घटना येत्या काळात जर थांबल्या नाहीत तर आम्ही खरोखरच रस्त्यावर उतरू आणि सरकारला जाब उतर राहणार नाही बस धन्यवाद